नमस्कार सगळ्याला. औसा हा काँग्रेसचा मजबूत गड आहे आणि गेले 5 वर्ष काँग्रेस पक्षाची जिल्ह्यामध्ये मजबूत बांधणी करणारे, लोकसभेचा विजय जो 19ला 3 लाख मतानेचा पराभव होता, तो 3 लाखाचा मायनसचा टप्पा पार करून 66,000 लोकसभेची सीट लातूरची ज्यांनी निवडून आणली, त्या कामी मोठा सिंहाचा वाटा ज्यांचा आहे, अशा जिल्हाध्यक्ष श्रीशैलदादाने, माजी जिल्हाध्यक्ष श्रीशैलदादाने बांधलेला हा तालुका, ज्यांचं राज्यामध्ये अनेकांना मार्गदर्शन मिळतं, असे प्रदेश सरचिटणीस अमर भैया, आदरणीय विद्याताई, आमचे बाजुर्गे सर, आमचे नारायण आबा, अमर आबा, बाबासाहेब गायकवाड साहेब, मारुती महाराजचे व्हाईस चेअरमन सन्माननीय सचिनजी पाटील साहेब, तालुकाध्यक्ष दत्तोपंतजी, आज शहराध्यक्ष अझर हाशमीजी, जोगदनजी, आमच्या धडाडीच्या महिला तालुकाध्यक्ष सईताई गोरे, त्यांच्या सर्व सहकारी आणि आता आजपासून ज्यांनी औसा विधानसभेची धुरा हातात घेतली आहे असे आमचे आदरणीय डॉक्टर श्रावण रापनवाड साहेब. या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळात ज्या स्थानिक स्वराज संस्था आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्या दृष्टीनं पक्ष बांधणी करल मजबूतीनं. आमचा निर्णय ठरलाय की लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा तिरंगा कोणत्याही परिस्थितीत फडकावायचा, त्या उमेदीनं आम्ही कामाला लागलेलो आहे. ही निवडणुकीची तयारी तर चालू राहील, संघटनात्मक बांधणी चालू राहील, परंतु आज रोजी आमची प्रायोरिटी निवडणुकीपेक्षा सुद्धा जे आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर ओल्या दुष्काळाचं संकट येऊन उभं टाकलेलं आहे, त्या संकटाशी मुकाबला करणं ही आमची आजची प्रायोरिटी आहे. त्या दृष्टीनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आमच्या नेत्यांनी जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी अतिवृष्टीग्रस्त भागाला भेटी देऊन पाहणी केलेली आहे. जिल्हा काँग्रेसने एकदा जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी मिळून त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, ओल्या दुष्काळाची मागणी केलेली आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकी दिवशी आदरणीय amitdeshmukh साहेबांनी स्वतः पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे आणि बैठकीत विषय पण मांडलेला आहे. आता आम्ही काल अतिवृष्टी ओला दुष्काळ व्यवस्थापन व मदत केंद्र नावानं एक वॉर रूम टास्क फोर्स आम्ही तिथं काँग्रेस भवनमध्ये काल स्थापन केलेली आहे. आमचे हबप शरद देशमुख महाराज, इसरार सगरे, सोनू डगवाले आणि प्रवीण सूर्यवंशी यांची नेमणूक तिथं झालेली आहे. आज आम्ही जिल्ह्यातल्या सर्व महसूल मंडळांना एक निरीक्षक नेमतोय. ते निरीक्षक प्रत्येक महसूल मंडळातील प्रत्येक गावात उद्या सोमवारी आणि मंगळवारी 2 दिवसात भेट देऊन प्रत्यक्ष शेतावर पाहणी करतील, शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेतील. अशा पद्धतीनं सर्वदूर प्रत्येक महसूल मंडळापर्यंत जाऊन एखाद्या आलेल्या संकटामध्ये मुकाबला त्या संकटाशी करत शेतकऱ्यांना धीर आणि ताकद देण्याच्या दृष्टीनं आजपर्यंत राज्यामध्ये कोणत्याच जिल्ह्यात कोणत्याच पक्षाने या प्रकारची यंत्रणा उभी केली नव्हती. ती यंत्रणा आम्ही आदरणीय amitdeshmukh साहेबांच्या सूचनेवरून जिल्हा काँग्रेस कमिटीनं उभी केली आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्याला याच्यामध्ये दिलासा, एक आधार शासनाचा मिळत नाही, ठोस मदत मिळत नाही, तोपर्यंत आम्ही वस्तुनिष्ठ माहितीसह शासनाची कोणत्याही पातळीवर जाऊन संघर्ष करण्याची भूमिका घेतली आहे. आणि आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला सांगू इच्छितो की शेतकरी अभूतपूर्व संकटात आहे. आज परिस्थिती अशी आहे, आता मी कालच्या दिवशी 7-8 गावचा दौरा केला.
जी पाण्यात सध्या पाण्यात जे पीक आहे, जे सोयाबीन आहे, कापूस आहे, त्याची तर वाट लागलेली आहे. परंतु जिथं जी पाण्यात डुबलेले पण नाहीत, बुडालेले नाहीत, इथं अतिवृष्टीमुळं अशी परिस्थिती आहे. मी आपल्याला सुद्धा सांगतो, मी किमान 100 रोप सोयाबीनचे त्या ठिकाणी स्वतः उपसून मोडून बघितले, 100 पैकी 100 रोपाच्या ह्याच्या खोडामध्ये खोडाळी आहे, काळं पडलंय. वरून सध्या जी पाऊस असल्यामुळे हिरवं दिसलेलं आहे. कृषी अधिकारी त्याला नुकसानीत मोजायला तयार नाहीत, महसूलवाले त्याला नुकसानीत मोजायला तयार नाहीत. पण प्रत्यक्षात जर त्याचं मोडलं आणि पहिलं मध्ये तर आळी झालेली आहे, काळं पडलंय ते, आणि 4-2 दिवसात 8 दिवसात ते वाळून जाणार आहे, चिपटभर सुद्धा रास होणार नाही. म्हणजे 3-4 प्रकारे शासनाला या ठिकाणी विचार करावा लागणार आहे की ह्या 100% गेलेल्या सोयाबीन कापसाचा, ऊड मुगाचा हा तर विचार करावाच लागणार आहे. नदीकाठच्या, आता हे नदीकाठचं सांगितले जाहीर, पण ओढ्याकाठी पण खरडण झालेली आहे, ओढ्याकाठची शेती खरडून गेली आहे. खरडणीचा विषय आणि काही ठिकाणी अक्षरशः सगळं शेतच्या शेत मातीच वाहून गेली आहे, तिथं माती भरून देणं, ही 3 वेगवेगळे टप्पे आहेत. प्लस जवळपास जिल्ह्यामध्ये 400च्या आसपास पशुधन वाहून गेले. आज कसली गाय म्हैस बैल घ्यायचं तर लाखाच्या पुढेच किमती आहेत. शेतकऱ्याचे कंबरडं मोडलंय, 300-400 शेळ्या वाहून गेल्यात, त्याचे काउंट. आणि पशु अधिकारी काय म्हणतात की ती पकडून अजून त्याचं ती वाहून गेलेली म्हैस गाय बैल पकडून अजून त्याचं PM केलं तरच वाहून गेली म्हणून आम्ही नुकसान भरपाई. अरे गेलेले माणसं सापडणार आणि ती पकडून कसं आणायचं? मग पकडून आणता येत असतं तर वाहूच दिलं नसतं ना शेतकऱ्यांनी. तर हे तुगलबी पण आहे. काही बिनबुडाचे निर्णय ह्याने घेऊ नये. सरळ सरळ लोककल्याणकारी शासन म्हणून जी ठोस मदतीची भूमिका सरकारनं घ्यायला पाहिजे ती तात्काळ सरकारनं घ्यावी अशी आमची मागणी आहे. कोरडवाहूला 50,000, बागायतीला 1 लाख रुपये प्रति एकर आणि फळ बागायतला 1.5 लाख रुपये कमीत कमी प्रति एकर दिले तर आणि तरच हा कोलमडलेला शेतकरी कसा बसा या संकटातून चमुक उभा टाकेल, उभा टाकण्याचा प्रयत्न करेल.
त्यासाठी शासनाने हे काम केलं पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही रचनात्मक संघर्ष, नुसताच आम्ही मोर्चा काढू, नुसतीच मागणी करू, नुसतंच निवेदन देऊन गप बसू असा विषय नाही. सोमवारी मंगळवारी आमचे सर्व जे आता इथं असल्या सुद्धा सर्व नेत्यांना त्या ठिकाणी एक एक महसुली मंडळ माझ्या सहित आम्ही सगळ्याला दिलेला आहे. त्याची यादी आता संध्याकाळपर्यंत त्या सगळ्याला निरोप जातील. यादी सध्या काही मी नावं सांगून आलोय, काही काढणं चालू आहे, काही पदाधिकारी त्या कामी बसलेत आणि आम्हाला सगळ्याला तिथं जाऊन बरं महसूल मंडळात जाऊन महसूल मंडळाच्या एका गावाला भेट द्यायचं नाही, आम्ही प्रत्येक गावात जाऊन भेट देऊन शेतकऱ्याशी कष्टकऱ्याशी त्या ठिकाणी आम्ही चर्चा करून त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यांच्यापर्यंत न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार. ह्याच विषयाची या ठिकाणी माहिती द्यायची होती.
साध्या सिंपल पद्धतीने आंदोलन होते. अगोदर तुम्ही एका पक्षामध्ये होते, तुम्हाला जसे आंदोलन होते तसे जर असेल तर सरकारला जागे असं वाटतंय.
नाही आता मान्य आहे साहेब, पण एक तुम्हाला मी नम्रपणे सांगू इच्छितो, माझी विनंती सगळ्याला ही एक मी म्हणत असलेलं वाक्य अंडरलाईन करून घ्यावं अशी माझी विनंती आहे. ही बाकीची आंदोलनं आणि बाकीच्या चळवळी, कोणत्या चळवळीचा मला अवमान करायचा नाही, पण ती एका मर्यादित आहेत. काँग्रेस इतकं चळवळीचं उच्च टोक जगाच्या इतिहासात कुणी गाठलेलं नाही. इंग्रजाला पळवून लावलेली काँग्रेस आहे, त्याच्यामुळे ह्या शेंबड्या सरकार तर कधीही नीट करू शकते. काँग्रेसला आता साध्यात हलक्यात कुणी घ्यायचं कारण नाही. इंग्रजाला पळवून लावलेली काँग्रेस आहे, हाच काँग्रेसचा इतिहास आहे आणि त्याला साजेसा संघर्ष आहे. इंग्रजाला पळवून लावलेली काँग्रेस आहे. ह्या सरकारला नीट करायला काँग्रेसला वेळ कसं असतं, हत्ती काही करत नाही, उगं बुकला तर लक्ष देत नाही, याचा अर्थ हत्तीला काही येत नाही असं नाही. फिरून जर सोंडत गुंडाळत तर कुत्र कुठं जाऊन पडल, कुत्र्याला कळत नाही. हत्ती फक्त प्रत्येक वेळी ताकद दाखवत नाही, ही काँग्रेसची फितरत आहे.